सरकारमान्य औद्योगिक तांत्रिक संस्था, महाराष्ट्र राज्य संलग्नता विश्वभारती चॅरिटेबल ट्रस्टचे अभिनव कॉलेज ऑफ मेडिकल रिसर्च एज्युकेशन अँड इंजिनिअरिंग management Solapur, Ministry of Skill Development and Entrepreneurship, Bharat सरकारद्वारे प्रवेश देणे चालू आहे. कमवा आणि शिका योजनेअंतर्गत शंभर टक्के जॉब गॅरंटी प्रवेश देणे चालू आहे. सॅनिटरी इन्स्पेक्टर एस आय, आरोग्य निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक, हेल्थ इन्स्पेक्टर एच आय, बहुउद्देशीय कर्मचारी एम पी डब्ल्यू एक वर्ष course, D N Y S योग naturotherapy, D P T physiotherapy, speech therapy दोन वर्ष, पंचकर्म ॲक्यु पंचकर्म ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, डायलिसिस दोन वर्ष, C M S and E D ग्रामीण डॉक्टर, मसाज थेरपी दोन ते तीन वर्ष, न्यूरोलॉजी ऑप्थेमॅटिक टेक्निशियन दोन वर्ष, M L T, D M L T, pathology, dental technician course कालावधी आहे एक ते दोन वर्ष. A N M A N M nursing skin care समुपदेशक, M R I, O T, I C U, E C G, sonography, X ray radiography, I T I fitter, turner, welder, plumber, diesel mechanic, architect, electrical wireman, electrician, engineering computer, automobile, electrical, biochemical, mechanical, civil, कृषी, ॲग्रिकल्चर सायन्स, हॉर्टिकल्चर, डेअरी सायन्स, उद्यानविद्या, food processing technology, food production, hotel management, airline, hospitality and travels, catering and cooking, anganwadi, बालवाडी शिक्षिका, beauty parlour, fashion design, tailoring, sports शिक्षण, data entry operator, interior decoration, computer science, construction supervisor, fire and safety management या कोर्सेससाठी प्रवेश देणे चालू आहे.
ऐंशी जी कलमान्वये देणगीदारास आयकरात सवलत व सूट मिळेल. सोलापूर कार्यालय पत्ता आहे महालक्ष्मीनगर, शासकीय I T I पाठीमागे, इंदिरानगर, इंदिरानगर शेजारी, विजापूर रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन, सत्तर वीस सत्याहत्तर चोपन्न सत्त्याण्णव आणि पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठावीस चौसष्ट चौऱ्याऐंशी.